आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
अशा या काँग्रेस आणि उबाठा पक्षाचे नगरसेवक आणि नगरसेविका यांच्या सत्कार समारंभासाठी आपण इथं सर्व जमलो आहोत आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कोल्हापूर काँग्रेसचे अध्यक्ष आमदार श्री सतेज पाटील, माजी आमदार श्री बालाजीराजे, माजी आमदार आमदार श्री जयंत आजगावकर, माजी आमदार श्री ऋतुराज पाटील, शहर अध्यक्ष श्री सचिन चव्हाण, आपल्या शहर आणि कोल्हापूर जिल्ह्याचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, त्यात विशेष म्हणजे आपले मित्र सूर्यकांत बुदियाळकर, बाळासाहेब सरनाईक, सी आर माने, भारती पवार, भरत रसाळे, राजू नाटकर आणि जे आताच सगळे निवडून आलेले सर्व नगरसेविका आणि नगरसेवक, आपण आज या इलेक्शन जर पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष कोल्हापूरकडे होतं आणि कोल्हापूरने पुन्हा एकदा दाखवून दिलं की कोल्हापूरचा विचार नेहमीच जरासा वेगळा असतो, चांगलाच वेगळा असतो. पुरोगामी विचार इथं अजून रुजलेला आहे आणि त्याचबरोबर जनतेच्या हितासाठी योग्य काय करायचं, कुठला पक्ष निवडायचा ते आपण स्वतःहून करू शकतोय. कोणी आला तरी आपले लगेच मला आपण बदलत नाही. ट्रिपल इंजिन जरी आलं इथं तरी आपण योग्य निर्णय घेतो आणि एकत्रित पाहिला तर कोल्हापूर हे जरा वेगळं आहे आणि जनतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात योग्य निर्णय घेणारा एक नगर आहे. कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांची, राजर्षी शाहू महाराजांची आपल्याला अनेक गोष्टींमध्ये आपल्याला शिकवण मिळते.
सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची शिकवण त्यांच्यापासून आपण घेतली. सगळ्यांना समाधानाने एकत्र घेऊन आपण पुढे जायचं हाही विचार आपण चालू ठेवला. आणि अर्थातच जेव्हा विकासाचा विषय येतोय त्यामध्ये फारसा फरक नसतो. सगळ्यांना सगळ्यांना विकास करायचा असतोय, पण मुख्य फरक असतोय तो आपल्या विचार काय फरक असला तर तो त्याप्रमाणे आपले विचार या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या आपल्या सर्वांच्या पुढे देतात. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय की पुरोगामी विचार हा कोल्हापूरमध्ये सातत्याने आहे आणि यापुढे राहील. आणि आणि एकंदरीत पाहिलं तर आज जे निवडून आलेले आहेत सोळा महिला, सोळा महिला,
सतरा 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 उत्तर उत्तर वहिनी आले.
हा उत्तरेवाणी सुद्धा आहे, सतरा इथे उपस्थित आहेत आणि अठरा आपले नगरसेवक आहेत. ही काही लहान टीम नाही. पस्तीस एक एक्क्याऐंशी मध्ये पस्तीस छत्तीस जे आहेत ती मोठी ताकद आहे, ते आपण विसरू शकत नाही. आपल्या आपण पाहतोय की जेव्हा आपण बॉडी जेव्हा चालू आहे, आता सतेज पाटलांनी सांगितल्याप्रमाणे हा आकडा मोठा आहे आणि याचा एकंदरीतच आपण विचार केला तर जेव्हा आपला आवाज उठवला आपण सभागृहात तो मोठाच आवाज राहणार आहे सातत्याने. आणि मोठा आवाज म्हणजे फक्त ओरडाओरड असं मी म्हणत नाही, मोठा आवाज म्हणजे जनतेचा आवाज तिथे राहणार आहे. जनतेच्या हितासाठी आपण लढणार आहोत. जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून सगळे आपले विचार सगळ्यावर आपले विचार त्या दृष्टिकोनातून पुढे जाणार आहे. अशा तऱ्हेने आपला ही ताकद ही मोठी आहे. आज आम्ही याच्यात जरी पाहिलं, लोकसभेमध्ये जर पाहिलं तरी शंभर काँग्रेसचे आहेत आणि सगळे इंडिया आघाडीचे मिळून दोनशे दोनशे चाळीस दोनशे चाळीस आहे. पण तरी त्यांचा आवाज मोठा आहे आणि म्हणून आजपर्यंत सगळं त्यांचं चाललं आहे. शासन चुकीचं जर काही करत असेल तर त्याला विरोध करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि योग्य काय ते त्यांना सांगणं हे सुद्धा कर्तव्य आहे. आता कधी कधी मेजॉरिटीच्या नावाखाली ते आपण जे काय करायचं ते करून घेऊ शकतात, पण तरी आपला आवाज सातत्याने मोठा पाहिजे, त्यांनी ऐकलंच पाहिजे, ते ऐकून घेतलंच पाहिजे, असा आपलं कार्य चालू ठेवलं पाहिजे. पण कामकाज मात्र चालू राहिलं पाहिजे सभागृहाचं. सभागृहाचं कामकाज थांबून आता चालणार नाही. दहा वर्ष सभागृहच होत होतं. दहा वर्ष सभागृह नसल्यामुळे तुम्हाला पुष्कळ कामे आता करून घ्यायची आहेत, पुष्कळ गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि जेवढं व्यवस्थितपणे आपण करून घ्या, निश्चितच त्याला चांगली गती आणि पुढचा शेवटी पाच वर्षाच्या नंतर लोक असे म्हणतील की हे काँग्रेसच्या आणि उबाठाच्या मुळे हे आता झालेलं आहे असं म्हटलं पाहिजे शेवटी पाच वर्षाच्या आधी. तर आणखी अर्थातच त्यांनी जे अनेक प्रश्न ठेवले होते स्त्रियांच्या सहकार्यासाठी, निश्चित या नवीन बॉडीने सुद्धा त्याचा विचार करावा लागेल आणि जास्तीत जास्त योग्य दिशा पकडून आणि स्त्रियांच्यासाठी आणि सर्वांसाठी एकत्र तर योग्य दिशा पाहिजे. कारण जो जेव्हा तुम्ही जनतेचं हित पाहता राहता आणि स्वतःचं हित बाजूला ठेवा तरच आपण यशस्वी व्हा. तर निश्चित आपण त्या जोमाने झालेलं आहे की जनतेच्यासाठी आपण इथं आलो, आपण स्वतःसाठी आलो नाही. त्या पद्धतीने लक्षात जर निश्चित बरोबर ठेवलं काय तर निश्चित आपल्यामध्ये आपल्याकडून जास्तीत जास्त चांगलं काम होईल त्यात काही शंका नाही आणि ते तुम्ही करू शकता. हे चांगलं शासन आपण देऊ शकता. छत्तीस लोकांना आपण आपले जरी असे थोडे कमी असतील, चार पाच हजार चुका झाले नसते तर तर बेचाळीस त्रेचाळीस आपले झाले असते, पण ते झालं ते झालं ते झालं ते चांगलं झालं असं मी म्हणेन. कारण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण इथं आला हे महाराष्ट्रानं ही नोंद घेतली आहे. आपल्या आपल्याबरोबर लातूर आणि चंद्रपूरनी सुद्धा चांगली चांगली कामगिरी केलेली आहे, याची नोंद आपणही घेतली पाहिजे. आणखी मुंबईमध्ये सुद्धा आपल्या स्वबळावर आपण लढलो ते सुद्धा एक एवढे निवडून आणले ते सुद्धा महत्वाचं आहे. अशा तऱ्हेने सगळ्यांना बरोबर घेऊन सातत्याने आपण ही आपली लोकशाही आहे, हे आपण विसरून चालणार नाही, हुकुमशाही नाही, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून सर्वांना बरोबर घेऊन, सर्व समाजाला बरोबर घेऊन, सर्व जातींना बरोबर घेऊन, सर्व धर्मांना बरोबर घेऊन आपण जेव्हा कार्यक्रम करू तेच लोकांना अपेक्षित आहे आणि ते तसं झालं तर आपण पुढे सरकणार आहोत. तर आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला आणि आपल्या काँग्रेसच्या सगळे कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहेत. प्रमुख कार्यकर्ते, सगळे कार्यकर्त्यांना एका हॉलमध्ये बसू शकत नाही, तर कार्य जे कार्यकर्ते ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपल्याबरोबर अभिनंदन केलं पाहिजे. त्याचबरोबर जे निवडून आले नाही पण त्यांचं काम, त्यांची कामगिरी चांगली झाली त्यांनाही सुद्धा आपण विसरून चालणार नाही. आणि ज्यांना तिकिटात काही ठिकाणी तिकिटात त्यांना बरोबर मिळाले नसतील त्यांनी सुद्धा लक्षात ठेवून आपल्या बरोबर राहू दिलं पाहिजे. त्यांना मोकळं सोडून उपयोग नाही आहे. त्यांना दुसऱ्या पक्षामध्ये जा घेण्याची संधी त्यांना मिळू नये, त्या आपल्या त्यांना आपल्यातच चांगले ठेवलं. अशी काही मंडळी आपल्याला मिळते आणि ह्या सगळ्यांनी मिळून जे कार्य आज केलेलं आहे, बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्याची चांगली मुसंडी मारली आहे. त्यांना वाघ म्हणून त्यांनी त्यांना लोकांनी बरोबर म्हटलं आहे. आणि हा हा मला वाटतं महाराष्ट्राचा नवीन वाघ असेल. तर त्यांना शेवटी जे जे वाघाबरोबर होते पूर्वी सुद्धा आता सुद्धा ते सगळे वाघच आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तर इतर ठिकाणी सुद्धा आपल्या मुंबईमध्ये सुद्धा उबाठाने चांगली कामगिरी दाखवली आहे, त्यांचं सुद्धा या प्रसंगी अभिनंदन केलं तर चुकीचं होणार नाही. अर्थातच संपूर्ण महाराष्ट्राने जो कौल दिला आहे तो आपण मान्य केला पाहिजे आणि मान्य केला पाहिजे म्हणजे आता त्यांना संधी मिळालेली आहे, जास्तीत जास्त चांगलं काम या करतील अशी आपली अपेक्षा तर ठेवलीच पाहिजे, पण त्यांच्याकडनं तसं चांगलं काम करून घेतलं पाहिजे, त्यांच्यावर दबाव राहायला पाहिजे चांगलं काम करण्यासाठी. म्हणजे आपल्यावर नाही, सत्ताधाऱ्यांवर सत्ताधाऱ्यांवर दबाव असला असला पाहिजे की चांगलं काम झालंच पाहिजे, नाही तर आपण त्याचा विचार केला पाहिजे की पुढं काय करायचं काय नाही करायचं. अशा तऱ्हेने त्यांना गप बसून कुठेही चालणार नाही. पुढचे पाच वर्ष हे महत्वाचे ठरणार आहे. पाच वर्षानंतर पुढची दिशा काय असेल ही आज जरी सांगता आली नाही तरी पाच वर्षाच्या अंती आपल्याला निश्चित आपल्याला ठरवता येईल की पुढची दिशा काय आणि ती योग्य दिशा असेल, दिशा असेल असा आम्हाला खात्री आहे. म्हणून आज या प्रसंगी या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करून नवीन अठरा आणि सोळा जे निवडून आलेले आहेत नगरसेवक, नगरसेविका, सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि एकंदरीत काँग्रेस पक्ष, पाटील, सर्व सहकारी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्या सर्वांना अभिनंदन करून मी आशीर्वाद देतो.